पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभरात राबवण्यात आलेल्या सेवा पंधरवडा अभियानाचा एक भाग म्हणून कर्जत मंडळातर्फे विकसित भारत चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा दहिवली इथल्या माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या भाजपा कार्यालयात रविवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी बारा या वेळेत पार पडली. या स्पर्धेला कर्जत शहर तसंच दहिवली आणि परिसरातल्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अभिनव ज्ञान मंदिर, इंग्लिश मीडियम स्कूल, विद्या विकास मंदिर, Karjat एज्युकेशन सोसायटी, कर्जत शारदा मंदिर, जिल्हा परिषद कन्या शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा, डोंबे हायस्कूल, जिल्हा परिषद जनता हायस्कूल, जिल्हा परिषद मराठी शाळा अशा विविध शाळांमधून सुमारे एकशे ऐंशी विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले. विकसित भारत व ऑपरेशन सिंदूर हे विषय देण्यात आले होते. स्पर्धा दोन गटांमध्ये पार पडली. लहान गटात इयत्ता चौथी ते सातवीतील विद्यार्थी तर मोठ्या गटात आठवी ते दहावीतील विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेला वाव देत विविध रंगसंगतीतून विकसित भारताचं चित्र रंगवलं. परीक्षकांनी सर्वच विद्यार्थ्यांच्या कलाकृतींचं कौतुक केलं. या स्पर्धेत लहान गटात प्रथम क्रमांक अंश संदीप कुमार शर्मा याने पटकावला. द्वितीय क्रमांक वेदांत परशुराम साबरी याला मिळाला, तर तृतीय क्रमांक अर्णवी प्रवीण गावंड हिने मिळवला. मोठ्या गटात अभिनव ज्ञान मंदिरचा विद्यार्थी कृषी प्रकाश देशमुख याने प्रथम क्रमांक मिळवला. इंग्लिश मीडियम शाळेतल्या तनया श्रीनिवास पोटे हिला द्वितीय क्रमांक मिळाला, तर अभिनव ज्ञान मंदिरचाच प्रांजल सचिन कोळी तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून चित्रकार कुणाल साळवी आणि ठाकरे सर यांनी जबाबदारी पार पाडली. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, मेडल आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता. तर संपूर्ण देशभर सेवा पंधरवडा हे अभियान राबवण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने आपण कर्जत शहर मंडळ यातर्फे चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं. या स्पर्धेसाठी आपण शहरातल्या आणि दहिवली आणि तालुक्यातल्या दोन तीन शाळा यांचं यांना आपण निमंत्रण देऊन त्या शाळेतली सगळे प्रत्येक विद्यार्थी येऊन किमान एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी विद्यार्थी कार्यक्रमाला सहभागी झालेत. ज्या शाळांचे विद्यार्थी आले होते, अभिनव शाळा असेल कर्जत शहरातली, शारदा मंदिर असेल, इंग्लिश मीडियम असेल, विद्या विकास मंदिर असेल, त्याचप्रमाणे दहिवलीतली डोंबे शाळा असेल, या सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी त्याचप्रमाणे शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे कसा व्यवस्थित पार पडेल यासाठी सहकार्य केलं. त्याचबरोबर आमच्या चित्रकले स्पर्धेचे जे जज होते कुणाल सर, तर त्यांनीही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं आणि आपण तीन बक्षिसं काढली आहे, प्रथम, तृतीय आणि तृतीय. मो दोन गट केले होते, एक मोठा गट आणि छोटा गट. त्याप्रमाणे स सगळ्या शाळेतले विद्यार्थी चांगल्या प्रकारे सहभागी झाले आणि कार्यक्रम चांगला पार पडला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.